KS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
अंकलगी ता.जत येथे म्हैसाळच्या पाण्यासाठी हाबप तुकाराम बाबा महाराज आणि उद्योगपती चिप्पलकट्टी यांच्या नेतृत्वाखाली महादेव मंदिरात अमरण उपोषणास सुरुवात. उपोषणास सुरुवात केल्यानंतर सकाळी 11 वाजता म्हैसाळचे अभियंता सचिन पवार यांच्या उपस्थितीत म्हैसाळच्या अधिकाऱ्यांनी उपोषण मागे घेण्यासंदर्भात उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, पण ठोस पाण्याचे आश्वासन दिल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचे भूमिका घेतल्याने म्हैसाळच्या अधिकाऱ्यांना रिकाम्या हातानेच परतावे लागले. त्यानंतर 4 वाजता देखील संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्यासंदर्भात विनंती केली, पण उपोषणकर्त्यांनी जोपर्यंत म्हैसाळचे पाणी मिळण्याचे ठोस आश्वासन शासनाकडून मिळणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याची भूमिका घेतल्याने तहसीलदारांना देखील रिकाम्या हातानेच परतावे लागले. त्यानंतरही उपोषण सुरू राहिले आहे.